श्री स्वामी समर्थ. तर ताई बघा पिंपळे अ, गुरववरून स्वामींना भेटायला आणि कुंचन सेवा घ्यायला. ताईंनी स्वामींसाठी खूप छान असं गुलाबाचं फूल आणलेलं आहे आणि ताई कुंचन सेवा घ्यायला आपल्या शॉपला आलेले आहेत. तर स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. काय झाले स्वामी कृष्णा? तर ताईंनी कुंचन घेतलेलं आहे आपल्याकडं आणि ताईंना आपण कुंचन विधिवत पूजा करून. ताई, नाव काय आहे?
नीतू.
नीतू. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि शेवटी कमळाचं फूल. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि जी पोटली आपण दिली तुम्हाला ती पोटलीत सगळे रत्न ठेवून द्यायचे असे आणि हे ज्या बांगड्या दिल्या त्या अलंकारित करायचं ताटामध्ये ठेवून. कमलदल काढा रांगोळी आणि त्याच्यावरती तुम्ही हा कुंच.
कमलाचं होतं ना तुमच्याकडे नवीन आलं?
कमळाचं छोटं वालं का मोठं वालं? सहस्त्र कमळदल आहे.